चला आता रामकृष्ण हरी, आपण आपल्या घरी.
हं?
तर विषय आजचा बनवायचा, व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे
हां.
का आता हे तुम्हाला दिसतात आणि त्यांचा मुलगा मुलगा आला कल्याणवरून आणि त्यांना चालवलंय. काय करायचं कार्डाचं?
के वाय सी.
हां, के वाय सी करायची. तर अशी परिस्थिती जेव्हा येते ना माणसं, त्यावेळेला माणसाला माणसाची गरज राहते मंडळी. तर आता हे वसंत वेळ करेन त्यांना गेला अर्धा अंगी वायू, त्यांना उठता येत नाही, बसता येत नाही. त्यांचं मी बसताना का टाकला नाही, घेतला नाही व्हिडिओ.
हा.
त्यांना बसता येत नाही. मग ते जेव्हा मध्ये ठेवलं तेव्हा ते डायरेक्ट पडले. पडल्याच्या नंतर आता ते दो दोन दिवसापासून माझ्या मागं लागले का के वाय सी करायची, के वाय सी करायची. तर आपण आता बँकमध्ये गेल्यावर त्यांची परिस्थिती पाहू कशी काय. आणि त्यांच्या हवा जेव्हा ज्यावेळेला वारं गेलं त्यावेळेला त्यांना भरपूर फिरवलं मी, पण मग जेवढं पाहिलं तेवढा काही रिजेक्ट त्यांना आला नाही. आणि ज्याच त्याचं कर्म म्हणायचं, जे असेल काय तिथं भोगावंच लागेल. तो वासनेच्या संगे नको जाऊ मना, पाहत्या रावणा कैशी झाले इंद्र पडले भगचंद्र झाला काळा नारा चुकला चाळा गर्भवासी. तर आता इडून पुढला इडं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता उतरण्याची पद्धत पहा, कसं उतराल पहा आता म्हातारा. हा, जैसे त्याचे कर्म तैसे ईश्वर देतो फळ. म्हातारपणा आल्यावर माणसाला कळतं ना अवतारपणात काय केलं माणसानं. तर बघा आता ही परिस्थिती कशी. आता उतरलाय आणि चाललाय आता बँकेकडं. जा आता वजे वजे जा बँकेकडं. आता ही कशी चालायची पद्धत, आता चालता येत नाही. एक एक माणूस धरायला, एक माणूस धरून कसा चालवलाय. आणि आता ही पद्धत चालली आहे बँकेमध्ये. आणि बँकेत चालतं जात असताना त्यांची चालण्याची परिस्थिती अवघड झाली. आणि अशा पद्धतीनं त्यांची के वाय सी करायची आता. हा, तर के वाय सी करून दवाखाना करून वगैरे तर आता आम्ही घराकडे आलेलो आहे. त्या दिसतात. तर आपण त्यांना त्यांच्या दुखण्याबद्दल थोडी विचारपूस करू. तुमच्या दुखण्याबद्दल काय सांगू शकता का? दुखणं कसं झालं, काय झालं,
अरे काय झालं, दुखणं झालं असं.
कसं झालं दुखणं?
इथून कोल्हापूरला गेलो, जानेवारी महिना होता.
हां हां हां
काय कोल्हापूरहून आलो, दोन दिवस काम केलं, चांगला टकाटक होतो मी.
हां हां
आणि एकाएकी रात्री लगेच भिडलं ते.
हां.
हातही उठला ना पाय उठला ना, काहीच व्हायना.
हां.
मग भरत आला, त्याला फोन केला, बोलवून घेतलं.
हां. हां.
नेलं, तो डॉक्टर येडगंड्या भेटलाय, शिव दवाखाना.
हां. शिव दवाखाना घेऊन भरलं इंजेक्शन.
हा.
बरं, मग कर्माबद्दल काय सांगू शकता कर्माबद्दल?
कर्माबद्दल काय, जैसे कर्म केले त्याची फळं आली. कौतुका तुपाई संचिताचे.
म्हणजे म्हणजे तुमचे कर्म चांगले नव्हते का?
हा, मग काय असंच म्हणायचं ना.
अ?
कर्म चांगले असते तर हे असं झालं असतं का?
अ. नेम नेमकं काय कर्म केले तुम्ही?
काय झालं असेल ते, मी तर काय केलं नाही, पण काय झालं असेल ते परमेश्वराला माहिती आहे.
अ.
मग काय दिलाय त्याने हा रोग लावून माग.
अ. माणसाला कधीच कर्म चुकले नाही ह्या जन्माचे नाही तर मागच्या जन्माचे, पण ती फेड करावंच लागते आणि प्रत्येकाला फेड करावं लागते. तशी सुटका नाही माणसाला. आपण त्यांचे कोणी विचारपूस करून घेतली. आता ते खाली उत खाली उतरा, उतरा बरं खाली, पटापटा उतरा खाली.
हे असं मुंडा चालेल काय म्हणून.
हा, उतरा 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 खाली उतरा. कसे उतरा त्या, उतरा मस्त पैकी. आणि चाला बरं जोरात. कश काय जोरात चाला त्या भाऊ. तर थोडासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. थोडासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला बाबाबद्दल. त्याच्यानंतर आपण आयुर्वेदिकचे बाबा कोण आपण व्हिडिओ बनवणारच आहे.
कर सुरू.
त्याला रामकृष्ण हरी.
बरं काय भरत, माणसाकडे किती कोटीनं पैसा असू दे, काय नाही तर करोडो नाही असू दे, पण पैसा काही कामाचा नाही.
हम्म.
पैसा एकच आहे, दवा पाणी घेईल. पण माणूस जर त्याच्यावाले हातपाय खाल्ले, तो एक जागी बसला तर त्याला माणसाचीच गरज आहे.
हम्म. हा. हम्म.
कशाची आहे?
माणसाची.
माणसाची. त्याची उचेल मान करायला, त्याला खानापिना द्यायला. हात जर तोंडात घालता येत नाही, पाच पकवानाचं जेवण तोंडापुढे काय, पण हात तोंडात नाही घालता येत, काय उपयोग आहे का?
हम्म.
मग तुला काय म्हणायचंय नेमकं?
जर हा मला नेमकं असं म्हणायचं का माणूस पोर स्वार जे काय कोणी जवळ असल ते निदानला एक घास त्याच्या तोंडात घालील, म्हणजे पैसा घालील का ते?
तुला काय म्हणायचंय नेमकं? नाही.
हा, पैसा घालू शकत नाही.
म्हणजे तुला भरपूर पैसे आहे, पण मग तुला पैशाचा उपयोग होत नाही बा.
नाही, काय उपयोग नाही पैशाचा, आणि पैसा कामा येऊ शकत नाही. या अशा वेळेला माणूसच
तुला नातू किती आणि पोरं किती तुला?
नातू नाहीये.
काय?
लेकीचा एक नातू नाहीये, मोठा नातू.
काय नातान पानतायला करतो काय?
हा.
हा, लेकाचे नातं बोलो.
हा,
यांग या थोडा असा. अ, इकडे ये रे थोडा.
याला पळायला
तर मंडळी त्यांना नातू आहे, नातू चेष्टा करीतो आता. पोर आठ नऊ पोर आहे, जे त्याचे पोट पाणी भरायला जिकडे तिकडे गेलेत. आणि कधी कधी त्यांच्या जीवाला पस्ताव होतो का हा असा आजार आपल्याला आला असं कोणाला यायला नकोय,
खरंय.
असा आजार आला असं व्हायरल यायला नको असं त्यांचं म्हणणं आहे बोलण्यातून. पोर सोर पैसा अडका असू नये, काय उपयोगाचं होत नाही. आणि जास्त शेवट कर्म आहे, कर्म माणसाला फेडावाच लागत. ह्या जन्माचं नसेल तर मागल्या जन्माचं. आणि माणसाचं परपंचामधून काहीतरी माणसाकडून चुक्या होतच राहत्या, घडतच राहत्या, आणि त्या न कळत कळत त्या गोष्टीच्या माणसाकडून होतं ते. तर चला मंडळी, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. चला आता चहा घेता येते आणि आम्हाला असंच कळवत चला. रामकृष्ण हरी.